नमस्कार. आयुष्यात कधीतरी असा क्षण येतोच, नाही का, जेव्हा वाटतं की आपण एका न संपणाऱ्या प्रवासावर निघालो आहोत आणि प्रत्येक पाऊल एक संघर्ष वाटतो. बरं का, काही कविता अशा असतात ज्या या भावनांना अगदी अचूक शब्दात पकडतात आणि आपल्याला एक नवी दृष्टी देतात. आज आपण अशाच एका कवितेच्या खोलात शिरणार आहोत, जी जीवनाच्या खडतर वाटेबद्दल आणि त्या वाटेवर चालणाऱ्या योद्ध्याबद्दल आपल्याला खूप काही सांगून जाते. कवितेची सुरुवातच इतकी थेट आणि खरी आहे की ती थेट काळजाला भिडते. रस्ता खराब आहे. अहो, हे वाक्य ऐकल्यावर फक्त खड्डे आणि धुळीचा रस्ता नाही आठवत, तर त्या रस्त्यावर गाडी चालवताना होणारी ती चिडचिड, तो थकवा आणि प्रत्येक क्षणी वाटणारी भीती, सगळं काही डोळ्यासमोर उभं राहतं आणि मनात एकच प्रश्न येतो, आपलं ध्येय अजून किती लांब आहे? पण एक मिनिट, हा फक्त कामावर जातानाचा किंवा गावाकडचा रस्ता नाहीये. हा रस्ता म्हणजे आपलं आयुष्य आहे. आपल्या करिअरमध्ये अचानक येणारे अडथळे, नात्यांमधले तणाव किंवा आपली स्वप्न पूर्ण करताना येणारी आव्हानं, ह्या सगळ्याचं रूप म्हणजे हा खराब रस्ता. खरं तर हे एक जबरदस्त रूपक आहे, जे आपल्या सगळ्यांच्या संघर्षाचं प्रतिबिंब दाखवतं. चला तर मग या रस्त्याचा, म्हणजेच आपल्या आयुष्याच्या प्रवासाचा नकाशा जरा जवळून पाहूया आणि कवीने वर्णन केलेले अडथळे एक एक करून समजावून घेऊया. सगळ्यात आधी रस्ता खड्ड्यांनी भरलेला. हे काही साधेसुधे खड्डे नाहीत बरं का, हे आहेत आयुष्यातले ते खोल आणि मोठे धक्के जे आपल्याला अचानक बसतात आणि आपल्या प्रवासाची दिशाच बदलून टाकतात. हे असे हादरे आहेत जे आपल्याला विचारायला भाग पडतात की आपण योग्य मार्गावर आहोत तरी की नाही. पुढे काय, तर वळणावळणावर धोके आहे. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की आयुष्यात काहीच निश्चित नाही. प्रत्येक निर्णयानंतर, प्रत्येक वळणावर एक नवी अनिश्चितता, एक नवीन धोका आपली वाट पाहत असतो. आणि मग येतात चौफुल्या, विचारात टाकणाऱ्या. हे आयुष्यातले ते क्षण आहेत जेव्हा आपल्यासमोर अनेक पर्याय असतात. कोणती नोकरी निवडायची, या शहरात राहावं की दुसरं शहर गाठावं, अशा वेळी नेमका काय करावं हेच कळत नाही आणि आपलं मन अक्षरशः गोंधळून जातं. आणि शेवटी गतिरोधक गती रोखणार. हे असे अडथळे आहेत जे आपला वेग मुद्दामून कमी करतात. जेव्हा आपण वेगाने पुढे जात असतो, तेव्हा अचानक काहीतरी असं घडतं की आपली सगळी प्रगती थांबते आणि या क्षणी येणारी निराशा, ती हताशा खूप खोल असते. कवितेतले हे गतिरोधक म्हणजे फक्त स्पीड बम्प्स नाहीत, तर या अशा बाह्य शक्ती किंवा अशा व्यवस्था आहेत ज्या जाणीवपूर्वक आपली प्रगती थांबवतात. जणू काही ते आपल्याला पुढे जाऊच द्यायचं नाही या एकाच हेतूने उभे आहेत.
आणि या सगळ्यावर कळस म्हणजे काय, तर या रस्त्यावर माइलस्टोन नसणार. म्हणजे आपण किती अंतर पार केलंय, किती प्रगती केलीये हे सांगायला काहीच नाही. यामुळे एकटेपणाची आणि कुठेतरी हरवल्याची भावना येते. आपण कुठे चाललो आहोत आणि पोचणार आहोत की नाही ही शंका मनाला पोखरू लागते.
पण थांबा, कविता फक्त रस्त्याच्या अडथळ्यांबद्दल बोलत नाही. ती आपल्याला त्याहूनही मोठ्या आणि गुंतागुंतीच्या आव्हानांकडे घेऊन जाते, जी आपल्या आजूबाजूची माणसंच निर्माण करतात.
इथे कवी एक विलक्षण चित्र उभं करतो. मागचे टोकतील हमेशा, म्हणजे आपले कुटुंबीय, समाज, ज्यांना आपल्याकडून खूप अपेक्षा आहेत, ते सतत दबाव टाकत राहतात. आणि पुढचे रोखतील हमेशा, म्हणजे आपले स्पर्धक किंवा जे आपल्यापेक्षा वर आहेत, ते आपल्याला पुढे जाण्यापासून अडवतात. म्हणजे बघा, एका बाजूने दबाव आणि दुसऱ्या बाजूने अडथळा, अशी ही विचित्र कोंडी आहे.
या दुहेरी दबावामुळे साहजिकच प्रश्न निर्माण होतो, जो कवी विचारतो, गंतव्य मिळणार कसे? जेव्हा मागून ढकलणारे आणि पुढून अडवणारे असतील, तर कोणी आपल्या ध्येयापर्यंत पोचणार तरी कसं?
आत्तापर्यंत आपण फक्त समस्या पाहिल्या, पण इथून कविता एक निर्णायक वळण घेते. ती आपल्याला समस्येतून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवते, एक योद्धा बनण्याचा मार्ग दाखवते.
आणि कवितेचं उत्तर इतकं सुंदर आणि खोल आहे ना, ते असं आहे की खराब रस्ता दुरुस्त करण्याचा प्रयत्न करणं सोडून द्या, त्याऐवजी त्या रस्त्यावरून चालणाऱ्या प्रवाशाने स्वतःला बदला. कारण बाहेरची परिस्थिती आपल्या नियंत्रणात नाही, पण आपलं मन, आपली मानसिकता नक्कीच आहे.
तर मग हा योद्ध्याचा मार्ग आहे तरी कसा? चला, त्याचे तीन टप्पे पाहूया. सगळ्यात आधी जाणावे सुज्ञतेने सर्व, म्हणजे जगाला आणि त्याच्या आव्हानांना कोणत्याही भ्रमाशिवाय जसं आहे तसं स्वीकारायचं. त्यानंतर शोधावे जीवनाचे मर्म, या रोजच्या संघर्षाच्या पलीकडे जाऊन आपल्या जगण्याचा खरा उद्देश शोधायचा. आणि शेवटी निर्भय धैर्य अंगी बाळगायचं, अशी आंतरिक शक्ती विकसित करायची जिला बाह्य परिस्थितीने काहीच फरक पडत नाही. या संपूर्ण तत्वज्ञानाचा गाभा या एका वाक्यात आहे, वीरांना नसतेच तमा. याचा अर्थ वास्तवाकडे दुर्लक्ष करणं नाही, तर आपल्या आत इतकी ताकद निर्माण करणे की बाहेरील परिस्थितीची आपल्याला घाबरवण्याची शक्तीच नाहीशी होते. ती आपल्यासमोर अक्षरशः निर्बळ ठरते.
आणि याच विचाराने कविता एका अत्यंत शक्तिशाली प्रश्नावर संपते, परिस्थिती कशी आहे? हा प्रश्न आपल्याला उत्तर देण्यासाठी नाही, तर स्वतःलाच एक प्रश्न विचारण्यासाठी आहे. कारण बघा, परिस्थिती जशी आहे तशीच राहणार आहे, रस्ता खराबच असणार आहे. खरा प्रश्न तो नाहीये. खरा प्रश्न हा आहे की आपण कोण आहोत? त्या रस्त्याला आणि परिस्थितीला दोष देत बसणारा एक सामान्य प्रवासी, की त्या रस्त्याची पर्वा न करता आपल्या ध्येयाकडे चालत राहणारा एक वीर? आणि ही निवड प्रत्येकाला स्वतःच करायची आहे.